त्यासारखे ते कार्यकर्ते आहेत. एक महायुतीचं त्यांनी काम केलं, त्यांनी राजसाहेबांच्या भूमिकेला कार्यकर्ता म्हणून पाठिंबा दिला आणि त्याच माध्यमातून त्यांनी त्या प्रेमापोटी माझ्याबरोबर शर्यत लावली. पण आज मी आपल्या माध्यमातून सगळ्यांनाही सांगू इच्छितो, या 1 लाख रुपयाची मला गरज नाही, परंतु हे 1 लाख रुपये मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की आता शाळा कॉलेजेस सुरू होत आहेत. गोरगरीब विद्यार्थी त्यांच्या भागातील, त्यांच्या समाजातील, त्यांच्या आपल्या solapurमधील त्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी हे 1 लाख रुपये त्यांनी खर्च करावे. यासाठीच आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी त्यांना हे 1 लाख रुपयाचा चेक माघारी देतो आणि ते 1 लाख रुपये त्यांनी त्या विद्यार्थ्यांसाठी खर्च करून त्यांना मदत करावी की जेणेकरून त्यांच्या शिक्षणासाठी, solapurच्या भविष्यासाठी उपयोगी पडतील. एवढंच मला इथे आपल्या माध्यमातून सांगायचं आहे.